Shri Swami Samarth. मित्रांनो, आज एक असा नंबर पाहणार आहोत जो नंबर लिहिता क्षणी तुमच्याकडे पैसे येऊ लागतील, अगदी काही मिनिटातच. कदाचित आपल्यापैकी काहींचा या गोष्टींवर विश्वास बसत नाही, मात्र विनंती आहे, ज्यांना पैशांची खूप निकड आहे, खूप गरज आहे, अर्जंट पैसे हवे आहेत, अशा लोकांना आवर्जून हा उपाय करून पहा आणि कमेंटमध्ये तुमचा रिझल्ट कळवायला विसरू नका. मित्रांनो, हा नंबर लिहिल्याबरोबर काही मिनिटातच पैसे, धन येऊ लागतात. तुम्हाला जिथून पैसे येण्याची अपेक्षा नव्हती अगदी तेथून सुद्धा पैसे येऊ लागतात. ज्या ठिकाणाहून पैसे मिळतील असं तुम्हाला स्वप्नातही वाटलं नव्हतं, काही ठिकाणाहून पैसा तुमच्याकडे खेचला जातो. जर तुमच्या घरावरती जप्ताईची कारवाई चालू आहे किंवा तुम्ही आर्थिक संकटात अडकलेले आहेत, बँकेचे हप्ते थकले आहेत, बँकेचे लोक घरी चकरा मारत आहेत, वाहनावरती जप्ती होणार आहे, ज्या ज्या वेळी तुम्हाला पैशांची खूप निकड आहे, गरज आहे, हा उपाय आवर्जून करा आणि तरीसुद्धा अर्थातच हा उपाय करता येण्यासारखा आहे. मित्रांनो, हा नंबर इतका शुद्ध आहे, पवित्र आहे, दैवी आहे, युनिव्हर्सल आहे की हा नंबर तुम्ही कोणत्याही वेळी, कोणत्याही दिवशी, कोणत्याही अवस्थेमध्ये लिहू शकता. हा नंबर नक्की कोणता आहे, तो कसा लिहावा, त्याची विधी नक्की काय आहे, कोणत्या रंगाचा वापर करावा, अगदी संपूर्ण माहिती तुम्हाला शास्त्रशुद्ध करता अंक शास्त्रांच्या अनुषंगाने देणार आहे. मात्र तत्पूर्वी एक छोटीशी विनंती आहे की व्हिडिओ लाईक करा, कमेंटमध्ये आपल्या आवडत्या देवतेचे नाव लिहा आणि आपलं swami samarth Marathi channel subscribe करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून शेअर केल्याचे पुण्य आपल्या खात्यामध्ये जमा होईल. मित्रांनो, हा उपाय करण्यासाठी आपल्याला हिरव्या रंगाचा शाईचा वापर करायचा आहे. हिरव्या रंगाचा स्केच पेन असेल किंवा कोणताही केवळ हिरवा रंग असेल, हा उपाय आपण हिरव्या आपण आपल्या शरीराच्या डाव्या अंगावरती करायचा आहे. म्हणजे हा जो नंबर लिहायचा आहे तो तुम्ही एक तर डाव्या पायावर, डाव्या हातावर कुठेही करू शकता. डाव्या अंगावरती हा नंबर व्यवस्थित सांगत आहे, अगदी लक्षपूर्वक ऐका आणि पहा.
पाच दोन झिरो सात चार एक सात सात सात. पुन्हा एकदा सांगतो, बावन्न झिरो चौऱ्याहत्तर सतरा सत्याहत्तर. शेवटला तीन वेळा सात आहे हे लक्षात ठेवा. मित्रांनो, हा नंबर आपण अशा प्रकारे आपण आपल्या डाव्या अंगावर लिहायचा आहे, तेही सांगतो. आपण सुरुवातीला स्वतःचं नाव लिहा. वडिलांसाठी वाढवण्याची गरज नाही, फक्त तुमचं स्वतःचं नाव तुम्ही लिहायचं आहे. हिरव्या रंगाच्या शाईने स्वतःचे नाव लिहिलेले आहे. त्या नावावरती एक सर्कल म्हणजे गोल काढा. त्या नावाभोवती गोल काढा. गोल काढल्यानंतर या गोलाच्या बाहेर, या वर्तुळाच्या बाहेर हा नंबर लिहा, बावन्न झिरो चौऱ्याहत्तर सतरा सत्याहत्तर लिहा. लिहिल्यानंतर त्याही नंबरच्या नंबरवरून आपण एक गोल काढायचा आहे. थोडक्यात दोन गोल तुम्ही काढलेले आहेत. आतल्या छोट्या वर्तुळामध्ये तुमचं नाव आणि बाहेरच्या मोठ्या वर्तुळामध्ये तो नंबर आपण दिलेला आहे. नंबर तुम्ही गोलाकार सुद्धा लिहू शकता. त्या सर्कलच्या बरोबर बाजूला गोलाच्या बाजूने सुद्धा लिहू शकता. काही अडचण नाही. हे सगळं आपल्या हिरव्या रंगाच्या शाईने करायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे हा नंबर आणि हे आपलं नाव लिहिल्यानंतर आपण त्याच्याकडे दिवसभरात, रात्रभर तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल त्याच्याकडे पुन्हा पुन्हा पाहत चला. त्राटक असं म्हणतात, ते तुमच्या नावाकडे पाहता, नंबरकडे पहा. हा नंबर पुन्हा पुन्हा बोला, मनातल्या मनात बोला, मोठ्याने बोला तरीही चालेल. बावन्न झिरो चौऱ्याहत्तर सतरा सत्याहत्तर. आणि तुम्हाला पैशांची गरज आहे, निकड आहे, ती सुद्धा मनातल्या मनात व्यक्त करा, बोलून दाखवा. मला अर्जंट पैसे हवे आहेत, मला ताबडतोब धन वैभव वैभव पैसा ऐश्वर हवे आहे हवे आहे बोलवा. आणि अर्थातच कोणताही उपाय करण्यापूर्वी अजून दोन उपाय छोटे छोटे मी सांगणार आहे, ती सुद्धा प्रचंड प्रभावशाली आहेत. हे पहा, तुम्ही एकत्र एक दोन तीन उपाय जेव्हा तुम्ही एकत्रितरित्या करता त्यांचा प्रचंड प्रभाव निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, कोणत्याही उपाय करण्यापूर्वी आपल्या कुलदैवतेचे स्मरण करा, आपल्या इष्टदेवतेचे स्मरण करा. कुलदैवत माहीत नसेल तर आजी आजोबांना किंवा आपली जी काही वडील वाडवडील आहेत त्यांना विचारून घ्या. कुलदैवतेचे स्मरण करा, इष्टदेवतेचे ध्यान करा, त्यांच्या मंत्रांचा जप आणि हो, आईवडिलांचं स्मरण करा तर ते सर्वात उत्तम, त्यांचेही स्मरण करा. केवळ त्याचा चेहरा जरी आपल्या डोळ्यासमोर असला तरीही पुष्कळ आहे, पुरेसा आहे. तर स्मरण करा. आपले गुरु असतील कोणी, त्यांचं स्मरण करा. त्यांना सांगा की आम्ही असा उपाय करत आहोत, यामध्ये आम्हाला यश प्रदान करा. मित्रांनो, या सर्व गोष्टी मी तुम्हाला यासाठी सांगतोय कारण काहीजण उपाय करतात फक्त टेस्ट करण्यासाठी, परीक्षा घेण्यासाठी, खरोखरही वर्क होता का? अशा प्रकारे परीक्षा घेण्याचा प्रयत्न करू नका. यामध्ये न नव्याण्णव टक्के वेळा अपयश येते. विश्वासाशिवाय हे उपाय करू नका. श्री swami samarth. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.